पेसा भरती आणि धनगर आरक्षणाच्या मुद्द्यावरून आदिवासी आमदारांनी मंत्रालयात आंदोलन सुरू केलं. विधानसभेच्या उपाध्यक्ष आणि rashtrawadi काँग्रेसचे आमदार narhari zirwal यांच्यासह इतर आमदारांनी मंत्रालयात संरक्षक जाळीवर उडी मारली. धनगर समाजाला आदिवासी प्रवर्गातून आरक्षण देण्याची मागणी होते. या मागणीच्या विरोधात हे आमदार आक्रमक झाले आहेत. मुख्यमंत्र्यांची भेट घेतल्याशिवाय माघार घेणार नाही अशी भूमिका narhari zirwal यांनी व्यक्त केली आहे. यावर आता शिंदे गटाचे नेते आमदार संजय शिरसाट यांनी प्रतिक्रिया दिली. झिरवळ यांची कृती चुकीची असल्याचं शिरसाट यांनी म्हटलं. संजय शिरसाट यांनी यावर प्रतिक्रिया देताना म्हटलं की narhari zirwal यांनी असे कृत्य करणे योग्य नाही. त्यांनी आंदोलन करण्यापेक्षा मुख्यमंत्र्यांना भेटायला हवे होते. असे कृत्य त्यांनी करू नये. सरकार सकारात्मक पाऊल उचलत आहे, तसंच हे असं कृत्य करणं गैर आहे. धनगर समाजाला आदिवासी समाजातून आरक्षण देण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी समिती स्थापन केली आहे. यासाठी कायद्याचा मसुदाही तयार करण्यात येत आहे. धनगरांचा समावेश अनुसूचित जमातीत करण्याला आदिवासींकडून विरोध केला जात आहे. आदिवासी समाजात या विरोधात प्रचंड रोष आहे. या संदर्भात मुख्यमंत्री शिंदे आणि narhari zirwal यांच्यात चर्चाही झाली. तेव्हा मुख्यमंत्र्यांनी आम्ही सकारात्मक आहोत असं आश्वासनही दिलं. पण कोणताही निर्णय होत नसल्यानं शेवटी आदिवासी आमदार आक्रमक झाले आहेत.